गॅस म्हणजे सर 14 किलोचा जिवंत बॉम्ब आहे आणि बॉम्बच्या सान्निध्यात आपली फॅमिली. आता हे जी गॅस आहे, गॅस काय करतो आपण, चालतंय ना चलू द्या, हा पाईप बदलत नाही. आता तुम्ही बदललाय, तुम्ही सुशिक्षित आहात म्हणून समजा ओके जिथल्या तिथं केलेलं आहे, परंतु ह्याच्यामध्ये चुकीला माफी नाही. <clears throat> चुकीला माफी आहे का?
नाही.
नाही. जेवढं वापराय स्वल्प आहे तेवढं घातक आहे. पूर्वीच्या आपल्या चुली एकदम योग्य होत्या, पण आता काळाची गरज आहे म्हणून आपण त्या काळानं चालतोय, बरोबर आहे का? पण ह्याच्यावरती लिहिलेलं आहे बघा, तोलमोल केली और शील चेक कर केली. कधी आपण वजन करून घेतलंय का?
नाही.
नाही. जर 2 किलो गॅस कमी आला तर आपल्याला समजतो का?
नाही.
प्रपंचामध्ये प्रत्येक वस्तू ही तुम्ही वजन करून आणताय. कुठली बिगर वजन करता आणलाय वस्तू मला सांगून द्या. एक ही फक्त गॅस आहे, बरोबर आहे का? आता हा जो गॅस आहे जर 2 किलो कमी आला तर 8 दुनी 16 म्हणजे 160 रुपये आपले वेस्टेज जातात.
वेस्टेज.
आता ही कोण करतं? एजन्सी करत नसती, हे सब डीलर करतात, बरोबर आहे.
बरोबर.
सब डीलर काय होतं माहितीये का? असे रॅकेट पकडले तुम्ही टीव्हीला पेपरला पाहताय, बरोबर आहे का? आता काय समजे सब डीलर करत नसतात, जे काय भमटे आहेत, बरोबर आहे का?
मोठे.
बरोबर आहे का? तर असे काही करतात. तर असे रॅकेट शासनानं पकडलेले आहेत पोलिसाच्या मार्फत, बरोबर आहे का? अशा काही चोऱ्या माऱ्या होऊ नये गॅसच्या म्हणून तुम्हाला कंपनीनं भारत आणि HP आणि इंडियन या कंपनीमार्फत गॅस सेफ्टी डिव्हाइस, केंद्र शासन स्फोटक विभाग म्हणजे जे आपलं अग्निशामक हे जे दल असतं त्यांच्या मार्फत हे मशीन बनवलेली. आणि ह्या मशीनचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला सांगतोय. तर पहिला फायदा कोणचा? तुमच्या टाकीमध्ये किती किलो गॅस आला माहिती आहे का?
मीटर सांग.
बरोबर. तर पहिला फायदा समजतो की आपल्या टाकीमध्ये किती किलो गॅस आला. कसा? हा मीटर काटा वरल्या पिनला टच होतो, 14 किलो 2 पॉईंट. ह्याच्यात 2 किलो जर गॅस कमी असेल तर कमी दाखवतो. निम्मेवर आलं की 7, खाली आलं रेडला की 7.5, त्याच्या खाली आलं की 3.5, असं टोटल ह्याचे 14 किलोचं ऍडजस्ट केलेलं आहे. नंतर दुसरा फायदा मध्ये की हे बटन आपण दररोजचं चालू बंद करतो भीतीपोटी. गावाला वगैरे जायचं म्हणलं तर आपण गॅसचं बटन बंद आहे चालू आहे की काळजी राहते मनात. पण हे मशीन बसवले असता इकडं कुठलीही काळजी वगैरे करत बसायची गरज नाही. ग्रामीण भागामध्ये महिला काय करतात, टाकीमध्ये टाकी गॅस संपला की टाकी आडवी करायचा प्रयत्न करतात, त्यांना काही गॅस वापरात येत नाही. परंतु त्यांचा गोड समज असतो, पण असतो टाकीमध्ये गॅस पूर्ण तळागाळातला गॅस 1 किलो शिल्लक राहतो. हे आपली मशीन पूर्ण तळागाळातला गॅस काढते आणि 5 दिवस एक्स्ट्रा चालतं. नंतर ह्या रेग्युलेटरपासून सर्वात मोठा फायदा, इथं कुठं जर लिकेज झालं, इथं लिकेज झालं, इथं लिकेज झालं, आडवारवाड आहे, पाणी पडून पाणी पडून गंज पकडतो. कधी कधी त्या बिळामध्ये उंदीर जातो आणि इथं पाईप कट करतो. त्यावेळेस आपण थांबवू शकतो का गॅस? आपण झोपीत आहे, इकडे गॅस कट होतो, जेव्हा वास येतो तेव्हा आपण उठतो, पण झोपीत काय वास येणार आहे? आणि गॅस दिसत नाही, हवा दिसती का? नाही, गॅस दिसत नाही. हे भिंतीला भांड्याला वगैरे चिपकून बसतं. मग देवाऱ्यामध्ये दिवा असतो, एखादा लाईटचं बटन टाकले त्या ठिकाणी अपघात घडतो, असे घडलेले आहेत, आपण टीव्ही पेपरला पाहतोय, बरोबर आहे का? पण हे मशीन बसवले असता डोळ्याची पापणी लावताच ऑटोमॅटिक काटा ट्रिप, गॅस सप्लाय बंद. आता उदाहरण तुम्ही पॅनल बोर्ड बसवलाय का नाही मला माहित नाही, पण का बरं बसवलाय? वायरला वायर जर टच झालं, शॉर्ट सर्किट झालं, ऑटोमॅटिक बटन खाली पडतं आणि करंट सप्लाय बंद होती. ते झालं लाईटमध्ये, हे मत झालं गॅसमध्ये. आता मी तुम्हाला तोंडी सांगितलंय, कितपत खरं वाटलं सर तुम्हाला?
वाटलं की खरं.
50%, बरोबर आहे का?
नाही, जास्त वाटलं.
हा, जास्त वाटलं. आता तुमचा गॅस लिकेज आहे, इथं बघा, बोट लावा इथं, गॅस यायला का नाही बघा, यायला का? काय माचीस, माचीस घे, आहे का नाही गॅस लीक?
हाताने तर नाही कळत असं.
ह्याच्यावरती लिहिलेलं आहे तोलमोल केली और सील चेक कर केली. ही सील चेक करणं म्हणजे काय? नवीन टाकी आल्या आल्या ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं.
हम्म.
काय टाकायचं?
पाणी घ्या तुमच्या.
ह्याला काय होतंय? बुडबुड येतात, बुबुल्स येतात. काय होतंय? नवीन टाकीला असते बरं का. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पंक्चर काढताय त्या पद्धतीने आपल्याला समजतं आता ही टाकी लिकेज आहे.
हम्म.
जर नवीन टाकी आली तर ही टाकी परत द्यायची आणि दुसरी टाकी घ्यायची, किंवा जेणे आणून, बरोबर आहे का?
आत्ताच आणली, परवाच आणली.
पण आता लिकेज आहे का नाही ही समस्या.
हम्म.
पण ते शील तोडलेला पुन्हा वापस घेतात का?
आता का बरं घेणार नाही? जसं म्हणजे ह्याला व्यवस्थित दुरुस्त करून द्या म्हणायचं, ह्याला दुरुस्त करून द्या.
हम्म.
आता मला सांगा, बाय चान्स तुमचा हा गॅस चालू आहे, तुमचं खाल्लं बटन चालू राहिलं, इथलं बटन चालू राहिलं, गॅस पसरणार आहे का नाही पसरणार मला सांगा.
हम्म. हम्म.
इथून जर चकली झाली तुमची तर बरोबर आहे का? हे असं धोका असतोय. ह्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यावरती लिहिलेलं आहे शासनानुसार तोलमोल केल्यावर सील चेक कर केली, हे महत्वाचं असतं. आता याच ठिकाणी आपली मशीन बसती, मशीन बसल्याच्या नंतर ही लॉक थांबलं पाहिजे. तर बघा थांबतं का नाही ती.
प्रेस करून.
आता इथे का गॅस बघू,
चालू आहे का हे पहा.
मग बटन चालू आहे ना, वर बटन केले ना, बरोबर आहे.
तुम्ही बटन चालू ना, वर आले.
म्हणजे मशीननं काय केलं, लिकेज थांबवलं. आता हेच लिकेज आता ह्या ठिकाणी आता मी रेग्युलेटर बसवतो. हे बटन चालू केलं आणि हे बटन चालू केलं, आता आपला इकडे गॅस चालू होतो.
चालू झाला? आता तुमच्या टाकीमध्ये किती किलो गॅस आहे लगेच समजतं.
टाकी पुरवठा. हम्म.
2 किलो गॅस संपलाय फक्त, बरोबर आहे का?
हां, पुरवठा आहे.
म्हणजे 12 किलो गॅस आहे. आता ह्या ठिकाणी असं लिकेज झालं, इथं लिकेज झालं, आडवारवाड लिकेज झाला, किंवा एखाद्या वेळेस ताई काय करतात माहिती आहे, कामामध्ये मग्न असतात किंवा पूजा करत बसलेले असतात. मग ताईचं काय म्हणणं असतं, असा छोटा मोड करतात आणि ह्याच्यावरती दूध तापवाय ठेवतात. काय करतात?
हम्म.
दूध तापवाय ठेवतात. दूध तापवाय ठेवल्याच्या नंतर काय होतं, दूध तापतं तापतं आणि उतू जातं. मग इकडं ताई कामामध्ये मग्न असतात किंवा धुणे भांडे असतात, हा जाळ विजतो. विजल्याच्या नंतर फक्त जाळ विजलाय, गॅस चालूच आहे, बऱ्याचशा महिलांच्या ध्यानात राहत नाही.
गॅस चालू आहे, सप्लाय
मग हा गॅस पसरतो पसरतो आणि देवाऱ्याच्या सानिध्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी ब्लास्ट घडतो, असे घडलेले आहे. पण आता मशीन बसवली, एकाला गॅस चालू आहे, मशीननं काय केलंय हे लगेच तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये लाईव्हमध्ये दाखवतो मी तुम्हाला. काय केलं मशीन,
बंद केले सप्लाय.
ते गॅस बंद केला.
हे चालू आहे,
हां, ते चालू, ते बंद केलं.
बरोबर आहे का? म्हणजे ही मशीनचं प्रॅक्टिकल तुम्हाला 50-75% योग्य.
हे कशामुळं काढलं?
कोणचं नाही नाही, हे फिरविण्यासाठी असं
नाही नाही, ते असं वरून नाही काय निघत.
हो येते ना, पण ती मला हाताला लागेल नाही का दिवस, म्हणून मी काढतो ती बाहेर.
हम्म, हम्म, हम्म,
ही तुमचं चांगलं तर आहे, एका एका जणाची कार असते तसले
हो,
हम्म,
काय, त्याच्यामुळं आता मी लिकेज करतोय, इथं लिकेज करतो, काटेकडे लक्ष द्या फक्त.
हम्म.
आता मग तुमच्या टाकीतून जाळ पकडला होता, आता पकडताय का बघू? नाही राहिलं का?
दुसरी होते का?
नाही, बंद.
काहीच नाही. आता कधी कधी आपलं रेग्युलेटर चालू होतं, आता इथं जर सुई असा आवाज असता तर इथं पेट घेतला असता, बरोबर आहे.
बटन.
पण आता हे जे आहे, कधी कधी स्फोट पाहिलाय तुम्ही, गॅसचा स्फोट पाहिला का? सांगा जरा मग. कधी कधी आपलं रेग्युलेटर लिकेज होतं, त्या ठिकाणी स्फोट घडतो, असे घडले आहेत. थोडं मागं सारखं, मी पण गॅसच्या समोरच आहे, पण ती कसं आहे माहिती आहे का, असं इकडं उदी मागं सारखा थोडं, जे काय घडतं ते वरल्या वरी करणार, आतमध्ये जाळ जाणार आहे, अपघात ब्लास्ट भडका वगैरे होणार नाही. लॉक सिस्टम. माझं अंग गरम झाले पूर्ण, हा बघा गरम झाले, हात लावा झाले.
हम्म,
मशीन किती गरम व्हायला पाहिजे
किती फोन लावले ते गॅसची माहिती कसली सांगायला तुम्ही एकदा गेला ते त्यांना सांगायची होती हो माहिती.
यायला मी ऑटोमॅटिक
हम्म. गॅसच्या ह्याच्यामुळं गार राहिले ना ते.
गॅसच्या ह्याच्यामुळं नाही, ही गन मेटल आहे.
हम्म,
काय गन, बंदूक, स्टेन गन, रायफल या धातूपासून ही मशीन बनवलेली आहे.
हम्म,
हे आपलं फायबर आहे, पकडतंय जळतंय, हे काय पकडत नाही, जळत नाही, वितळत नाही.
हम्म,
ह्याला समजा मेटल दिलेलं आहे, गन मेटल आहे, बरोबर. त्याच्यामुळे ह्याची <clears throat> आता हे मशीन पुढल्या वर्षी प्रत्येकाच्या घरी होणार आहे.
हम्म.
पण यंदा जे आहे कंपल्सरी होईल. जसं helmet, Aadhaar card, PAN card, शेवटी गव्हर्नमेंटच्या मनात आल्याच्या नंतर ती कंपल्सरी करणारच आहे. पण आज आपल्याला हे मशीन जे आहे 50% सबसिडीमध्ये आहे. किती? 50% सबसिडीमध्ये. कोण आहे? कोणच नाही. Direct company to customer, wholesaler नाही, रिटेलर नाही, डिस्ट्रीब्युटर नाही, एखादा स्थानिक एजंट नाही, डायरेक्ट कंपनी टू कस्टमर म्हणून तुम्हाला 50% सबसिडी दिली आणि 50% मध्ये बसतं. ह्याची ऑनलाईन किंमत आता तुम्ही चेक करा, 5000 रुपये आहे. पण आज रोजी आपल्याला 2500मध्ये सबसिडी, 2500मध्ये दिलं जातं. आता ज्यांना योग्य वाटतं त्यांनी घेतात, ज्यांना योग्य वाटत नाही, आमचं काम आहे सांगायचं, आम्हाला कंपनीचं पेमेंट असते. तुम्ही घेतलं तरी ठीक आहे, नाही घेतलं तरी ठीक आहे. आता तुम्ही व्हिडिओ केलाय म्हणून माझा केला नाही, तर मी प्रत्येकाचा व्हिडिओ करतोय काय आणि कंपनीला पाठवतोय, बरोबर. मी तुमच्या घरी आलतो ही सिद्ध झालं, बरोबर. आता बघा मग काय करायचं तो हा तिथं होतं तिथं.